हाय फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. हे बघा, आत्ता कामावरून बसली, म्हणजे फक्त स्वयंपाकाचं कामावरून बसली. स्वयंपाकात काय काय केलं ते तुम्हाला दाखवते. आता बघा, मी इथं बसलेलीच आहे, आताच बसली बघा. आलोय पाय हुई दुखून आलं नुसतं इकडं तिकडं, स्वतः सगळं करावं लागतं मला एकटीलाच, लसूण सोलण्यापासून सगळं. आता काय करता सांगा. लेकरू बघा माझं. हा का बोल दिदे.
हिचा वास बघा, वास बघ
परफ्यूमचा वास येतोय वडणीला. फॉक
फोक किती फोक.
फॉकचा वास येतोय, खूप सुंदर वास येतोय है ना.
आणि इकडं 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 मिली इकडं मिली झुली लावलेलं.
ती तिने टी व्ही लावला आहे, ती सुट्टीचा ना तिचा टी व्हीचाच प्रोग्राम असतो. आणि तिला जे आवडतं सिस्टर तीच लागलेलं आहे मेली जुली है ना.
आता ती बघ.
आता ती जेवण करणार आहे. तिला मी आत्ता काय केलंय जी दिदी जेवायला तुला जेवण काय केलंय तुला मी आत्ता?
आ? मला नाही माहित.
सरप्राईज आहे तिच्यासाठी. बघा, तिला जे आवडतं ना तिचं फेवरेट केलंय मी. आणि हो का, त्या दिवशी मी ट्राय करत होती मेहंदी काढायला इन्स्टावर बघून, पण खूप सुंदर मेहंदी आली आणि मी लगेच धुतली, म्हणलं नको बाया कशाला उगाच.
सुट्टी हो का माझी बघा, हो का माझी बघा,
ही पिल्याची बघा माझ्या,
हो का इथून इथून पर्यंत काटली, इथून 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 पर्यंत.
अशीच बसल्या बसल्या मेहंदी डिझाईन काढत बसते मी. आता काय करायचं बाया, बारामतीत नुसता सुळसुळाट झालाय चोरांचा, दिवसा ढवळ्या सुद्धा चोर येते तिथं.
सोपे ओल्यावर
यांना काय भदाड घरात सापडतंय का कुणाच्या? काय तर उगाच कष्टाने माणूस करतंय आणि ह्यांना लुटायसाठी करून ठेवतंय काय माणूस.
शांत बाई,
त्या दिवशीच आमच्या बिल्डिंगला आलते पलीकडच्या साईडला, आम्ही म्हणजे मी गेलती फलटणला, मला काल कळलं बरं का चोर आलते म्हणून. आता बाया म्हणलं काय खरं नाही.
शांत बाई, शांत बाई, शांत बाई.
आणि दुपारची चालती चौघ जण आलती वाटतं. आणि काय करते ती, सकाळच्या कडे लावते, त्यांच्याच घर फोडायचे, त्याच्याच घराला ही करते ती, वाजवते ती वाटतं. आता आपल्या इकडे तर काय आलं नाही, आता जिवंत राहतील का माझ्या बिल्डिंगला आल्यावर?
फो फो
कारण आमच्या इथं सगळे चोवीस तास बायका असतात, सगळे घरातच असतात त्या, त्याच्यामुळं काय नाही.
माझी केस बघा.
केस किती वाढला ती पुरीची, आता उद्या बघा तिची क केस कट होऊन कशी येते ती उद्याच्याला. दोन शेंड्या घातल्या तरी बोंबालती, नको दोन शेंड्या नको आणि एक शेंडी नको. चला तुम्हाला दाखवते आता मी काय भाजी बनवली ती. आता काल त्या दिवशी नाही का तुम्हाला म्हणलं मी शेपूची भाजी आणली त्या मावशीकडनं, तर मला करणं झालंच नाही खरं ती सांगते तुम्हाला. आणि आता बघा हो का शेपूची भाजी कसली सुंदर डाळ टाकून केली. इकडच्या साईडला भात लावलाय दिदीला मस्तपैकी, इकडं पीठ मळून ठेवले बघा. आणि इकडं कोबीची भाजी खाली ठेवली बघ, ह्याच्यात कोबीची भाजी आहे. आता उघडून दाखवली असते पण जाऊ द्या, कटाळा आलाय खाली वाकाचा मूर्तीकडं. तर एक भाजी नरड्यात जात नाही, चार चार भाज्या असतात खायला. फक्त आम्ही दोघीच असतो. हे आल्यानंतर कधीतरी नाश्ता करतात, नाही तर करत पण नाही ते, पण तरी पण नाही का लागतं थोडंसंच खाणं असतं पण लागतं बाय मला. असं नाही की एकच भाजी नरड्यात कधीच जाणार नाही माझ्या, मी जेवतच नाही मग अशी ना अशी बसते मग एक भाजी असली, कारण घरी सवय लागलेली आहे माझ्या माहेरी. आमच्या घरी पण भरपूर भाजी असतात, काय एकच भाजी नसती त्याच्यामुळं. आणि भात तर असतोच, पण आता मी शक्यतो लय भात कमी केलाय बरं का, लय म्हणजे लयच कमी भात केलाय मी खायचा. आता स्टिक आहे, स्टिकला लावलं असतं पण आता आडवा मोबाईल बसत नाही, त्याच्यामुळे लय प्रॉब्लेम होतो. आणि आता व्हिडिओ काढायचा तर सारखं माझं चाललंय आता बघा ते सागर भाऊ आई पूनम गावठी पूनम आहे ना, त्यांचे मिस्टर भेटलेले होते. तर त्यांना मी म्हणलं की अहो आमचं मॉनिटाईज चॅनल ही नाही का व्ह्यूज जा जात नाही जास्त, मॉनिटाईज चॅनल झालं नाही आहे. मग ते मला बोलले की रोज तुम्ही व्हिडिओ टाकत जावा ताई, लॉंग पाच ते सात मिनिटाचा व्हिडिओ लय झाला म्हणले, टाकत जावा. बरं म्हणलं ठीक आहे. काही घरातल्या गोष्टी असतात ते सांगायचं, आपलं काय चाललंय ते सांगायचं. आता त्यांच्या घरात त्यांनी भांडणाचाच व्हिडिओ टाकतात बघा. आता हा कुठनं बळच भांडणं करायची, म्हणून माझं नसतंय काय तसं, जाऊ द्या मरू द्या, ज्याचं त्याच्यापाशी आपल्याला काय आहे, आपण आपलं टाकत राहायचं घरातलंच काय असेल ते असेल. असतात सगळ्यांच्या घरी जिती जास्त, पण आपण काय म्हणतो जाऊ दे मरू दे, काय करायचंय काय करायचं. तर माझ्या घरात नाही असं नाही, माझ्या घरात सुद्धा तोच प्रॉब्लेम आहे, पण आपण नाही असं सांगत बिंगत, काय आता करता, सांगून कोणाला काय सरणार आहे का सांगा. ज्याच्या त्याच्या घरात असतो प्रॉब्लेम, पण आपण काय बोलत नाही. आता दीदी बघा मटकं छोटे छोटे नसतात का बघा, संक्रांतीला आणतात, ती ती खेळत बसली गॅलरीत दीदी माझी. चला तुम्हाला दाखवते. धुणं भिज भिजाय घातलंय, धुणं अजून धुवायचंय मला बघा. कोण आहे आता काय करायचं तिकडं मुरू परत बाय तिकडं. दीदी आण गं इकडे ती दाखवायला. हा मग घेऊन येते पोरगी माझी, या लवकर. बुतल्या बुतल्या का कुतल्या काय माहिती म्हणते याला कोण असतो. हा काय
ही बघा काकूंनी दिले नीट नीट.
नीट नीट बाया फुटा पेटायचं तिच्या बुतल्या काकूंनी दिलंय तिच्या. त्या मला म्हणल्या घेऊन जा दीदीला खेळायला. बर, आणि घरात दु लोकांच्या गेलं तरी गप्प बसत नाही, नुसतं चिंदवा नाही, जिकडे तिकडे नुसतं येडागत करतं. पण जाऊ दे, लेकरं असली तर असतात तसं म्हणा. आता आई समजून घ्यायची नाही तर कोण घ्यायचे. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.